नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पापलेट फ्राय ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी पापलेटचे पीसेस घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्याला मसाला लावून घेऊया. आपण सुरुवातीला त्याला लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे, फक्त कलरचं लाल तिखट, हळद, एक मोठं लिंबू घेतलेले आहे. आपण लिंबाचा रस टाकल्यामुळे माशाला वास येत नाही, त्याच्यामुळे लिंबाचा रस टाकून घेऊया. आणि त्याच्यामध्येच मी कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं त्याचं केलेलं हिरवं वाटण टाकून घेणार आहे. एक चमचाभर हिरवं वाटण टाकून आपण हे सर्व व्यवस्थित मसाले पापलेटला लावून घेऊया आणि एक अर्धा तासासाठी आपण हे मुरत ठेवणार आहोत. मसाले सर्व पापलेटला व्यवस्थित लागले गेलेले पाहिजेत, जेणेकरून त्याचा वास राहणार नाही आणि लिंबाच्या रसामुळे माशाला असलेला वास निघून जातो. एक अर्धा तास झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, आता आपण त्याच्यासाठी मसाला तयार करून घेऊया. मी इथं अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि कस्तुरी मेथी मी हातावर चुरगळून टाकणार आहे. थोडीशी हळद, आपण सुरुवातीला पण हळद टाकली होती, त्याच्यामुळे मी आत्ता पाव चमचाच हळद टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये पापलेट आपण व्यवस्थित असे मसाला लावून घेऊया. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यातलं तेल गरम झाले की आपण हे पापलेट तेलावर फ्राय करायसाठी ठेवून देणार आहोत. एक दोन मिनिटासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता, आता आपण हे पापलेट पलटी मारून घेऊया. दोन्ही साईड आपण क्रिस्पी असं फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या पापलेटला. एक पाच मिनिटानंतर एकदम क्रिस्पी असे झाल्यानंतर मी हे पापलेट काढून घेते. अशा पद्धतीने आपले पापलेट फ्राय तयार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.